नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर कोण आहे, प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर आणि Taranganचे अतिथी संपादक. आदेश, मी तुझं सर्वप्रथम स्वागत करतो आणि मी आज तुला आधी या मुलाखतीच्या सुरुवातीला नमस्कार करतो, कारण तू पंढरपूरची वारी पूर्ण करून आलायस आणि आपल्याकडे वारी पूर्ण करून आलेल्यांचे आशीर्वाद घेतात, तर मी आधी तुझे आशीर्वाद घेतो.
बापरे, रामकृष्ण हरी माऊली.
आणि मला इतका आनंद झाला आहे, तुझा कार्यक्रम आम्ही रोज बघत होतो आणि तू एवढं अनेक गोष्टी आम्हाला दाखवलेल्या आहेस की ज्या तिथं जाऊनही आम्हाला शक्य नव्हतं. भरून पावला असशील तू, काय सांगशील तुझा अनुभव?
खरंच आहे, खूप आनंद देणारा असा क्षण होता. आपण म्हणतो आळंदी ते पंढरपूर, आम्ही देहू, आळंदी आणि पंढरपूर, म्हणजे एकीकडे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तिच्याबरोबर सुद्धा चालत होतो आणि त्याचबरोबर संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीतले सुद्धा काही क्षण, त्या व्यतिरिक्त अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचं दर्शन, श्री गजानन महाराजांची पालखी, गाडगे बाबा महाराजांची पालखी, अशा वेगवेगळ्या पालख्या ज्या मार्गावरती तिथे आम्हाला मिळाल्या त्याचं दर्शन, परत निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशा सगळ्या पालख्यांचं दर्शन घडवायला मिळालं.
बर.
त्यापेक्षा वेगळा आनंद तो कुठला.
आणि तू इतकी वर्ष सिद्धिविनायकाच्या न्यासाचं अध्यक्षपद भूषवलेलं आहेस आणि आता ही जबाबदारी आली, ज्यावेळी स्टार प्रवाहाकडून तुला पहिला फोन आला, काय तुझ्या मनात भावना होती?
खूप आनंद झाला. म्हणजे मी खरं सांगू, मी जवळजवळ 9-9.5 महिने मस्तपैकी खूप वर्षांनी, 40 एक वर्षांनी असा आराम, माझी धावपळ अशी सगळी चालू होती आणि त्याच्यातच असा हा फोन आल्यानंतर माझ्यासाठी तो इतका आनंदाचा होता की वारी करायला मिळण्यासारखा दुसरा आनंद नाही आणि तो मला करता आला आणि सोहम बरोबर पण करता आला.
केला होता. बर बर. हा हा. बरोबर बरोबर. हो ना. आणि तुमची अख्खी टीम म्हणजे तू आणि सुचित्राने तुम्हाला खूप मदत केली या सगळ्यात.
<laughs>
काय?
निर्माते आहेत आणि तिने कसं झालं की ज्या पद्धतीने ह्याचं सगळं पहिलं म्हणजे जाण्यापूर्वीचं प्लॅनिंग होतं सोहमबरोबर बसून, ते इतकं व्यवस्थित केलेलं असल्यामुळे आम्हाला पुढच्या प्रवासात कुठल्याच तसा त्रास जाणवला नाही आणि होत गेली, म्हणजे वारी आमच्याकडनं घडली.
हा. बरोबर.
खरंच तो भाग्याचा आणि आनंद
आणि तुझ्यासाठी आणखी आनंदाचा प्रसंग, सोहम तुझ्याबरोबर होता, एवढ्या जबाबदारीने त्यांनी ते सगळं पूर्ण केलं, त्याचं नियोजन खूप चांगलं होतं, काय सांगशील?
खरंच आहे. कारण कसं आहे की सोहम म्हणजे वारीतला पुंडलिक असं मी म्हणेन, तो पूर्णपणे माझ्याच बरोबर फक्त माझी नाही तर संपूर्ण युनिटची काळजी ज्या पद्धतीने घेत होते, म्हणजे पाण्यापासून कुठल्याही युनिट, आज प्रत्येक युनिटच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो त्याच्यामुळे आहे की कोणाची कुठली तक्रार नाही आणि प्रत्येकाने आपल्याला स्वतःला त्या वारीत झोकून दिलं होतं आणि ते सोहमने यशस्वीपणे पूर्ण केलं, त्यामुळे आनंद आहे.
आणि तू 250 किलोमीटर चाललेला आहेस, हे बळ कुठून आलं तुझ्यात?
ती टाळ मृदुंगांचा गजर ती ऊर्जा, तो नाद आणि ते वारकऱ्यांच्या मनाची श्रीमंती बघितली ना की आपल्याला काही सुचतच नाही, आपण तल्लीन होऊन जातो.
आणि मला त्या फुटेजमधला एक गोष्ट काय लक्षात राहिली, एका ट्रकच्या खाली बसून तुम्ही वारकऱ्यांशी, भाविकांशी बोलताय, नेमकं काय होतं ते?
हो हो हो. आम्ही चाललेलो असताना एके ठिकाणी ट्रक उभा होता आणि प्रचंड ऊन होतं आणि उन्हाच्या सावलीसाठी सगळे वारकरी ट्रकच्या खाली बसले होते आणि खरंच एरवी तो गरम असणारा ट्रक शांत उभा असल्यामुळे ती सुद्धा सावली खूप आनंद देणारी होती.
हां.
म्हणून मी पण त्यांच्याबरोबर तो बसून तो आनंद अनुभवला होता.
आणखीन एक प्रसंग आम्ही बघितला की एक ॲम्ब्युलन्स येत होती, त्याला तुम्ही रस्ता दाखवला, ते काय होतं नेमकं?
आम्ही देहूमध्ये होतो आणि देहूमध्ये त्या इंद्रायणीला प्रचंड पाऊस सुरू असताना अचानक तिकडे ॲम्ब्युलन्स आली होती. ती ॲम्ब्युलन्स म्हणजे मी सांगतो ना, या वारीमध्ये एकीकडे ही वारी होती, भक्ती रसाची वारी होती, त्याचबरोबर शुश्रूषेची वारी सुरू होती, कर्तव्याची वारी सुरू होती. अशा असंख्य वाऱ्या अनुभवायला मिळाल्या या वारीमध्ये.
आणि प्रत्येक पावलोपावली तुला तुझे चाहते भेटत होते, म्हणजे तुझ्या प्रोडक्शन टीमचे कसरत होती. पण ही खूप आनंदाची गोष्ट असेल ना की तो होम मिनिस्टरमुळे तर पॉप्युलर आहेस, पण प्रत्येक एक पाऊल टाकलं की लोक तुला भेटत होते.
100%. नाही, खरंच आहे की अशा वेळेला एवढं मोठं कुटुंब आहे आणि या कुटुंबाबरोबर आपण चालतो आहोत, हा आनंद वेगळा होता.
बरोबर. अगदी एक शेवटचाच प्रश्न विचारतो की लक्षात राहिलेली सर्वात कोणती गोष्ट आहे की ती आयुष्यभर तुझ्या राहील लक्षात, एखादी मोमेंट यातली?
खूप आहे. एक म्हणजे मी एकदा असा एका कठड्यावरून उडी मारली होती पटकन आणि खाली असं चाललं होतं आणि खालून एक अशा वयस्कर आजी येत होत्या. तर मला वाटलं होतं की आपण आजीला हात देऊन वरती घेऊन जाऊया, पण माझा असा पाय सरकला तर आजीनेच मला पकडलं आणि सांगितलं, लेकरा काळजी करू नको रे, मी आहे, मी आहे तुला सावरायला, नको काळजी करू.
बरोबर.
आणि नंतर वरती मी त्या आजीला घेऊन आलो 4 पायऱ्या आणि मी तिथेच राहिलो. आजी एक पाऊल वरती टाकून कधी निघून गेली मलाच कळलं नाही.
कळलं नाही.
<laughs>
आणि मला आणखी एक आनंदाची गोष्ट, माझं मूळ गाव मंगळवेढा आणि तू मंगळवेढ्यातही गेला होतास, तिथल्या रस्त्यांवरून फिरलास, काय भावना होती?
हो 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 हो,
म्हणजे मला स्वतःला ते बघून खूप आनंद झाला.
खरंच आहे. विठ्ठल भक्त दामाजी पंतांचं ते गाव आणि तिकडे 700 किलोमीटरचा प्रवास करून श्री संत गजानन महाराजांची पालखी आली होती आणि मग मंगळवेढ्यात जाऊन आम्ही दर्शन घेतलं श्री संत गजानन महाराजांचं. आनंददायी होता हा प्रत्येक क्षण.
खूप छान. आदेश, आत्ता अनेक जणांना बोलायचं आहे तेव्हा मी फार तुझ्याशी गप्पा मारत नाही, तू स्वतंत्र वेळ दे. आणि माझी तुला एक विनंती आहे, पुढच्या वारीला आम्हाला सुद्धा एखादा दिवस तुझ्याबरोबर राहण्याची एक काय म्हणू संधी दे, त्यानिमित्ताने आम्हालाही तो सर्व भाव जाणता येईल.
रामकृष्ण हरी. नक्की आवडेल आवडेल.
तर मी तुला पुन्हा एकदा तुझं शुभेच्छा देतो आणि तुझे आभार याच्यासाठी मानतो की तू आम्हाला विठ्ठलाचं दर्शन घडवलंस. खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.